अ, दिघेमध्ये चांगल्या प्रकारचं वातावरण आहे. आज जर पाहिलं तर तुम्हाला गेले तुम्ही पाहिलं असेल, विकासाचे जर अ, कामावर जर पाहायचं असेल तर आज आपल्याला अजित भाऊ गव्हाणेशिवाय पर्याय नाही. नेतृत्व एकदम चांगलं आहे, हुशार आहे, सुसंस्कृत आहे आणि उच्च शिक्षित आहे. असं नेतृत्व मिळणं गरजेचं आहे.
दिघीकरांचा सातत्याने आरोप आहे की आम्हाला कायमच भोसरी विधानसभेमध्ये वंचित ठेवण्यात आलंय, आमच्याकडे मूलभूत सुविधाच नाही.
खरं आहे ते. गेले दहा वर्ष आपल्याकडं मूलभूत सुविधा नाहीत. आपलं गाव साधारण एक सव्वीस ते सत्तावीस वर्ष आले महान महा महानगरपालिकेत गेलेलं आहे. त्यानिमित्त आपण पाहिलं ना, इथं हॉस्पिटल नाही, तुम्हाला सांगतो शाळा नाही, कॉलेज नाही. जे पूर्वी ग्रामपंचायतीमध्ये होतं त्यावेळी सातवीपर्यंत तरी शाळा होती. आज तेवढे फक्त एकच वर्ग वाढलाय, आठवीपर्यंत झाली. ऍक्च्युली आपल्याला जर शाळेमध्ये आमच्या ज्या लहान मुलांना असेल ते बाहेर जावं लागतं, भोसरी, पिंपरी चिंचवड असेल, पुणे असेल, त्या ठिकाणी जावं लागतं. त्या कारण आपल्याला तशी सुविधा मिळाली नाही.
दादा, आपण पाहतोय दादांचं म्हणणं आहे की भोसरीकरांना सुविधाच नाही, दिघीकरांना तर कायमच वंचित ठेवण्यात आलंय, कसं पाहताय?
आज गेले बावीस ते तेवीस वर्षे दिघी महानगरपालिकेमध्ये गेले, म्हणजे दिघी असेल, चरवली असेल, असेल, आजपर्यंत ह्या गावाला वंचित ते वंचितच ठेवलं गेलेलं आहे. पहिले विलास शेठ आमदार होते, त्याच्या काळात बरीचशी कामं दिघीमध्ये असेल, चरवलीमध्ये असेल किंवा बरेचसे होते. स्वर्गीय गजानन बाबर ह्या मतदारसंघाचे प्रतिनिधित्व केलेले आहे त्यांनी. त्यांनी सुरुवातीला गजानन बाबर यांनी बरेच चरवली असेल की हवेली लोकसभा मतदारसंघ होता, त्यांनी कामं केले, विलास शेठने कामं केले. त्याच्यानंतर या दहा वर्षात साधं आमच्या गावामध्ये मुतारी नाही, म्हणूनच ह्या वर्षी दिघीत वाजवणार आहे तुतारी.
बर
हा, कारण कुठले प्ले ग्राउंड नाहीत मुलांसाठी. बऱ्याच महिला, आम्ही ज्यावेळेस प्रचाराच्या वेळेस थांबतो, महिलांचे बरेच प्रश्न आहेत, तुम्हाला सांगतो. साधं गार्डन सुद्धा भाऊ दिघीमध्ये गार्डन तर होतं, आम्ही मुलांना कुठे घेऊन जायचं, तर दिघीमध्ये गार्डन व्हायला पाहिजे. आम्ही जर तुम्हाला सांगतो जे पाण्याचा, लाईटचा, अंडरग्राऊंड नाहीत, आणि सगळ्यात जास्त दिघीला जर भेडसावणारा प्रश्न हा पाण्याचा. बऱ्याच प्रभागामध्ये पाणी अर्धा तास सुद्धा येत नाही, तुम्हाला सांगतो, बऱ्याच महिलांचा. आणि सगळ्यात महिला आज दिघीचे आहे ना, आमच्यापेक्षा, आमच्या कार्यकर्त्यापेक्षा दिघीतील जन जनतेने हे निवडणूक हातात घेतलेले.
पण इकडं
आणि अजित भाऊचा विजय, अजित भाऊ हे हमेशा अजित राहिलेले आहेत आणि त्यांचा विजय आज शंभर टक्के होणार आहे. कारण ज्यावेळेस अमोल कोल्हे साहेबांच्या वेळेस आम्ही वार्डामध्ये फिरत होतो, लोकांनी वलग्न केल्या, एक लाखाचा दीड लाखाचा आम्ही लीड देऊ, परंतु अख्ख्या भोसरी मतदारसंघात म्हणून त्यांना सात ते आठ हजाराचं लीड भेटलेलं आहे. आणि त्यांच्याकडे आठ ते नऊ नगरसेवक त्यांचे होते आणि अजित भाऊ इकडे आलेले आहेत, रवी भाऊ इकडे आलेले आहेत. निश्चितच पंधरा ते वीस हजारांनी अजित भाऊंचा विजय राहिल्याशिवाय झाल्याशिवाय राहणार नाही या ठिकाणी,
तुम्ही मगाशी म्हटले की अर्धा तास पाणी येतं, मात्र विद्यमान आमदारांचे मध्यंतरी फ्लेक्स पाहायला मिळाले की भामासखेडचं पाणी आणलंय. भामासखेडचं पाणी आले का दिघीत?
कधीच नाही. तुम्हाला सांगतो, हे सर्वांना जनतेला आता ह्या ठिकाणी ना कुणी काय बोलायला गेलं तर लगेच ट्रोल केलं जातं, लगेच त्यांच्यावर दबाव आणला जातो. काही लोकांना तुम्हाला सांगतो फोन केले जातात, तुम्ही फिरवू नका काय नका. आज या ठिकाणी आमची प्रचार रॅली आहे, हा नाही, काय कार्यकर्तेच नाही आलेले आहे.
तुम्हाला धमकी आलेली इकडं, प्रचार प्रचार करू नका.
तुम्हाला सांगतो, आता आमच्या आज प्र- आम्ही फ्लेक्स लावलेले, आमचे झेंडे लावलेले आहेत. आमच्या आज प्रचार रॅली आहे, तिकीट पदयात्रा ठरले की लगेच त्यांच्या कार्यकर्त्यांनी लगेच त्यांचे झेंडे लावायला चालू प्रत्येक कार्यकर्त्यामध्ये. कालपर्यंत कुठे झेंडे दिसले नाहीत. आज आमचे प्रचार रॅली आहे तुतारीचे, म्हणले की त्यांनी प्रत्येक एरियामध्ये आपले झेंडे लावायला चालू केले. पण हा ही निवडणूक ही जनतेने घेतलेली आहे. तुम्ही लोकसभेच्या वेळेस बोललेले आणि महाविकास आघाडीचं शंभर टक्के महाराष्ट्रात सरकार येणार आहे, हे काळ्या दगडावरची रेख आहे.